शिवलीलामृत दुसरी कथा अध्याय 2. शिवलीलामृताच्या पहिल्या अध्यायात आपण पाहिलं की ब्रह्मा आणि विष्णू यांच्या अहंकारामुळे एक दिव्य तेजस्वरूप उभं राहतं आणि त्यातून स्वयं शिव प्रकट होतात. या अध्यायातून अहंकार, नम्रता आणि सत्यतेचं महत्त्व स्पष्ट होतं. आता दुसऱ्या अध्यायात आपण जाणार आहोत शिवतत्वाच्या आणखी खोल अनुभूतीकडे, जिथे शिवगुण, भक्ती, प्रेम आणि परमेश्वराचं लीला स्वरूप अधिक गहिरं होतं. ही कथा आपल्याला जीवनाचं एक साधन बनते आणि आत्मप्रबोधनाची वाट दाखवते. कथेची सुरुवात पार्वतीची तपश्चर्या. हिमालय राजाच्या कन्या पार्वती देवी, ज्यांना आपण शिवपत्नी म्हणून ओळखतो, त्यांनी अत्यंत कठोर तपश्चर्या केली होती. त्यांना ठाम श्रद्धा होती की ते केवळ आणि केवळ महादेवांचाच पती म्हणून स्वीकारतील. हे शिव तपस्वी, विरक्त आणि भस्मधारी अशा देवेदाचे व्रत घेणे अत्यंत कठीण होते. तरीही पार्वतीच्या मनात प्रेम नव्हतं, तर त्याग होता, समर्पण होतं. त्यांचं प्रेम हे आत्मस्वरूपावर आधारित होतं. पार्वतीने जंगलात जाऊन तप केला. न खाणं, न पिणं, केवळ नामस्मरण. अंगावर केवळ झाडांची पाने, डोळ्यात प्रामाणिक श्रद्धा. ब्रह्मदेव, विष्णू, इंद्रसह सर्व देवता चकित झाले. शिव त्यावेळेस तपामध्ये मग्न होते. पार्वतीच्या तपाने सृष्टी डोलली, वनराजी आनंदली आणि देवांनी स्वर्गातून पाहिलं, ही कन्या कोण आहे जी शिवाला साक्षात पती म्हणून पाहते? देवांनी विचार केला की शिव तपात मग्न आहेत, ते कधी पार्वतीकडे पाहणार नाहीत, म्हणून त्यांनी कामदेवाला पाठवलं. कामदेव म्हणजे वासनांचा अधिपती. त्याने आपल्या पुष्पबाणांनी शिवाच्या तपश्चर्येचं भंजन करण्याचा प्रयत्न केला. झाडांवर कोकिळा कूजन करू लागल्या, मधुर वारा वाहू लागला, वनात फुलं उमलली, वातावरण प्रेममय झालं. कामदेवाने त्याचा पाश उचलला आणि शिवाच्या हृदयावर बाण सोडला. क्षणात शिवाचे डोळे उघडले. त्यांच्या तिसऱ्या नेत्रातून अग्नी प्रकट झाला आणि त्या अग्नीत कामदेव भस्मसात झाला. संपूर्ण सृष्टी भयभीत झाली, देवता थरथरू लागल्या. पण पार्वती अजूनही न डगमगता त्या शांतपणे उभी राहिली. तिच्या चेहऱ्यावर जराही भीती नव्हती, फक्त भक्तिभाव होता. शिवाने तिच्याकडे पाहिलं. तिच्या तपाचे, प्रेमाचे आणि समर्पणाचे तेज त्यांना जाणवलं. शिव आता पार्वतीची परीक्षा संपली हे जाणतात. त्यांनी पार्वतीचं व्रत स्वीकारलं आणि म्हणाले, हे देवी, तू केवळ माझी अर्धांगिनीच नाही, तर सृष्टीच्या संतुलनाची शक्तीसुद्धा आहेस. सर्व देवता आनंदले.
हिमालयाने आनंदाने आकाश गुंजवले. शिव आणि पार्वतीचा विवाह अत्यंत भव्य पद्धतीने पार पडला. त्यावेळी संपूर्ण देवलोक, पाताळ, मृत्यूलोक सारे साक्षीदार होते. ब्रह्मदेव पुजारी झाले, विष्णू मुख्य साक्षीदार. गण, यक्ष, अप्सरा, गंधर्व, नाग सगळे त्या विवाहात सहभागी झाले. या विवाहाचा अर्थ केवळ पती पत्नीचा नव्हता, तो होता शक्ती आणि शिव यांचं एकरूप होणं. शिव हे निर्गुण, निराकार, निष्क्रिय आणि पूर्ण विरक्त, तर पार्वती म्हणजे सगुण, सक्रिय, कृतिशील आणि सृजनशील. या दोघांचं मिलन म्हणजे विश्वाच्या दोन्ही ऊर्जांचं संतुलन. शिवशिवाय शक्ती अधुरी आणि शक्तीशिवाय शिव निष्प्रभ. पार्वतीने शिवाला उभा केला. त्यांनी त्यांच्यात प्रेम, घरगुती जीवन, भक्ती आणि सृजनाची भावना जागवली. शिव हे विश्वाचे पालनकर्ते बनले, सर्वसामान्य माणसांचेही देव बनले. शिवलिंग केवळ पाषाण नसून ते एक तत्व आहे. शिव हे जेव्हा सगुण आणि निर्गुण रूपात प्रकट होतात, तेव्हा शिवलिंगातून त्यांची पूजा होते. शिवलिंग म्हणजे ब्रह्मांडातील अनंत ऊर्जेचे प्रतीक. ते स्त्री पुरुषाच्या एकरूपतेचे स्वरूप आहे. या विवाहाने त्या लिंग स्वरूपाची महिमा आणखी वाढली. म्हणूनच आजच्या या काळात शिवपार्वतीची उपासना ही घराघरांत होते. कोणतीही पूजा अर्चा, विवाह, मंगल कार्य शिवशक्तीच्या पूजाविना पूर्ण मानली जात नाही. शिव आणि पार्वती यांचा संसार फक्त देवसृष्टीसाठी नाही, तर मानवी जीवनासाठी आदर्श ठरला. शिव यांनी पार्वतीला योग, तप, धर्म, तत्वज्ञान यांचं ज्ञान दिलं. त्यांनी सप्तर्षींना शास्त्र शिकवलं आणि ऋषीमुनींना मंत्र दिले. एकदा पार्वतीने विचारले, प्रभू, संसार कसा करावा आणि संन्यास कधी घ्यावा? शिव म्हणाले, जेव्हा मन स्वतःकडे परततं तेव्हा संन्यास आणि जेव्हा मन सृष्टीच्या कल्याणासाठी बाहेर पडतं तेव्हा संसार. या एकाच वाक्यात शिवांनी जीवनाचं सार सांगितलं. त्यांनी स्पष्ट केले की संसार आणि संन्यास दोन्ही आपापल्या जागी पवित्र आहेत, जर ते समर्पण आणि भक्तीने केले गेले तर. या कथेचा अर्थ गहिरा आहे. पार्वती म्हणजे आत्म्याची इच्छा, परमेश्वराची एकरूप होण्याची. तप म्हणजे श्रद्धा आणि सातत्य. कामदेव म्हणजे मनातील मोह आणि शिव म्हणजे अंतर्गत जाणीव. जेव्हा ती जागृत होते तेव्हा मोह नष्ट होतो. शिव म्हणजे परमसत्य. जेव्हा भक्त पूर्ण समर्पित होतो तेव्हा शिव प्रकट होतात. पार्वतीचं जीवन हे प्रत्येक भक्तासाठी मार्गदर्शक आहे, जिथे श्रद्धा, सेवा आणि अहंकाराचा लोप आहे. धन्यवाद.